सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात सलग पाचव्यांदा आमदार विजयकुमार देशमुख हे निवडून आल्याबद्दल राजवाडे चौकातील त्यांच्या संपर्क कार्यालयाजवळ कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि गुलाल उधळून मोठा जल्लोष साजरा केला.
दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भाजप आणि महायुतीकडून आमदार विजयकुमार देशमुख यांना पाचव्यांदा उमेदवारी जाहीर झाली होती. या निवडणुकीच्या काळात कॉर्नर सभा, पदयात्रा, बैठकींवर भर दिला जात होता. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून महेश कोठे हे सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून उभे राहिले होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की, सगळीकडे बघता मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यंदा मतदानाच्या टक्केवारीत वाढ व्हावी हीच अपेक्षा होती. जनतेनं मनात निश्चय ठाम केला की पुन्हा या राज्यात महायुतीचंच सरकार येणार. त्याप्रमाणे मतदारांनी हे सार्थ ठरवलं. आमदार विजयकुमार देशमुख यांना त्यांचा विश्वास सार्थ ठरवत सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी त्यांना भरघोस मतदान करून प्रचंड मतांनी विजयी केलं. दरम्यान दुपारपासूनच आमदार विजयकुमार देशमुख यांच्या राजवाडे चौकातील संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांची गर्दी वाढत होती. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, गुलाल उधळून, ढोल ताशाच्या गजरात जल्लोष साजरा करत देशमुख मालक तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा दिल्या. दरम्यान सायंकाळी पाणीवेस तालीमच्या वतीनं दोन क्रेनच्या साहाय्यानं भला मोठा पुष्पहार घालून फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात डॉल्बीच्या निनादात आमदार विजयकुमार देशमुख यांचं स्वागत करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी पाणीवेस तालीमचे सर्वेसर्वा चंद्रकांत वानकर, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, पंकज काटकर, रवी कोटमारे यांच्यासह पाणीवेस तालीमचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या वीस वर्षांपासून आमदार विजयकुमार देशमुख यांनी मतदारसंघात केलेल्या कामाची पोच पावती सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आपल्या मतदानातून दिली असल्याची भावना माजी नगरसेवक किरण देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी व्यक्त केली.
मागच्या वीस वर्षापासून केलेल्या विकास कामाचं जे आढावा आम्ही या प्रचार दरम्यान देत होतो, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता आणि आज मिळालेल्या मताधिक्यामध्ये आज ते दिसून येत आहे. आणि सर्वप्रथम मी आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा मनापासून अभि आभार मानतो आणि मला अभिमान वाटतंय, मागच्या दोन महिन्यापासून लोकसभा संपल्यापासून एकही दिवस न थांबता न मागं सरकता सर्व कार्यकर्त्यांनी भरपूर काम या ठिकाणी मतदारसंघात केलेत आणि त्याचंच यश आज दिसून येत आहे.
विधानसभा दोनशे अठ्ठेचाळीस या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके उमेदवार विजयकुमार देशमुख मालक हे भरघोस मताधिक्याने निवडून आलेले आहे. शहर उत्तरच्या जनतेने शेवटी समोरच्या विरोधी उमेदवाराची लायकी दाखवून दिलेली आहे आणि इथून पुढील काळात भारतीय जनता पार्टी विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात उभं राहायचं धाडस या शहर उत्तरमध्ये कुणाचं होणार नाहीये. जनतेने विजयकुमार देशमुख मालक व भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवून जे प्रेम दिलं या सर्व जनतेचा मी आभार मानतो.
शहर उत्तरमधल्या सगळ्या मतदार बंधूंना मी प्रथमतः आभार मानतो. त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्ष व युतीमधले महायुतीचे सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आभार मानतो. ही निवड निवडणूक खरं तर पार्टीच्या कार्य सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ओढून नेलं आणि आज चौथ्या तेराव्या फेरी अखेर तीस हजारपर्यंत लीड मिळवून आली. मला असं वाटतं की आपल्याला चाळीसच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आणि एक प्रकारचं चांगलं आज आपल्या शहर उत्तरमधल्या लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं.